गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि टाईम झालाय बघा दहा वाजून तेवीस मिनटं झालेत आणि मी आहे आता कुठं माहिती आहे का, अ, विमाननगरला आहे. आणि तारीख आहे चौदा एक दोन हजार सव्वीस. आणि फर्स्ट राईड आपल्याला आली होती, आठ वाजता चालू केलं होतं मी, सी एन जी वगैरे भरून थांबलो होतो. तेवढ्यात एक उबरची वाजली रामटेकडीची, त्याचे आपल्याला बावीस किलोमीटरचे दोनशे एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीस रुपये भेटले. आणि तिथूनच मला वानवडीवरून मला वाजली कुठली केशवनगर, तिथून सहा किलोमीटरची राईड होती. आता त्याचे त्याचे मला दोनशे पंचेचाळीस रुपये भेटलेत. आणि केशवनगरवरून आता आता मी इमाननगरला आलो आहे. हे साडेसात किलोमीटरची राईड होती आणि त्याचे आपल्याला दोनशे पंधरा रुपये भेटलेत. आणि टाईम लागला आहे तेवीस मिनटं फक्त. आता ड्रॉप तर झालेला आहे, आता बघू इथून. आत्ता ओला वाजली होती बाणेर, पण काही एक्सेप्ट झालं नाही आहे, कारण ओला आणि रॅपिडोचं कसली डिव्हाइस बनवले ते काय कळतच नाही आहे मला. बोट लावायच्या आधीच राईड निघून जाते. आता कोणाला जायते जाते काय माहीत नाही आहे, पण चांगली चांगली राईड येतात चारशे साडेचारशे. आता साडेचारशे रुपये बाणेर होती, पण काही एक्सेप्ट झाली नाही. तर बघू आता रॅपिडो पण चालू करतो. आज मकर संक्रांती आहे त्री आहे, तर बघू आता इथून कुठली राईड वाजते. टाईम झालाय अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत आणि मी पोचलो आता पिंपळे सौदागरला. आणि विमाननगरला पार अर्धा तास वेट केल्याच्या नंतर मला एक ओलाची राईड आली. त्याच्या आधी पण वाजली पण एक्सेप्ट झाली नाही. आणि एक राईड एक्सेप्ट झाली पिंपळे सौदागरची. आणि ह्याचं डिस्टन्स होतं अठरा पॉईंट पाच किलोमीटर. आणि ह्याचे आपल्याला भेटतेत बघा, ह्याचे आपल्याला भेटले चार तीनशे एक मिनटं तीनशे सत्याऐंशी रुपये भेटलेत साडे अठरा किलोमीटरचे. आता ड्रॉप तर झालेला आहे. आता बघू इथून तर अजून काय कुठलीच वाजली नाही आहे. जर एखादी राईड आली तर देतो अपडेट. जस्ट एक आपला ड्रॉप झाला आहे. ही राईड होती उबरमध्ये पिंपळे सौदागरवरून पुणे एअरपोर्टला. आणि ह्याचे आपल्याला दिलेत वीस किलोमीटरची राईड होती आणि आपल्याला दिला आहे ॲक्च्युली चारशे सत्याहत्तर रुपये बिल झालं होतं आणि आपल्याला दिले चारशे एकसष्ट रुपये. तर आता आता ड्रॉप झाला आहे, पण एअरपोर्टच्या बाहेरून मला एक पिकअप आला होता संगमवाडीचा, तर ते लगेच कॅन्सल झालेलं आहे. तर त्याच्यामुळं आता मी कल्याणीनगर साईडला चाललो आहे. आता कल्याणीनगर साईडने एखादी राईड बघून मग देतो अपडेट. परत मी एअरपोर्टला आलो आहे आता, कारण मी कल्याणीनगरला गेलो होतो. जाता जाताच परत एक वाजली कल्याणीनगरवरून. एअरपोर्टला आलो, ह्याचे मला चार किलोमीटरचे एकशे एक्क्याण्णव रुपये भेटलेले आहेत. आता कोणत्या साईडला जावं तेच विचार करतोय. टिंगरे नगर साईडला जातो आणि जेवण वगैरे करतो. जेवण करून मग नंतर चालू करू. टिंगरे नगरला पार दीड तास थांबल्याच्या नंतर एक राईड आली आली मला कोथरूडची आणि ह्याचा ड्रॉप झालाय आता. साडेतेरा किलोमीटरला दोनशे एक्क्याऐंशी रुपये दिलेत. कारण राईड येत होते बरं का मला, कारण रेटच देत नाही आहे, त्याच्यामुळे एक्सेप्टच करत नव्हतं मी. आणि एक एवढी जरा चांगली राईड दिसली त्याच्यामुळे एक्सेप्ट केलं मी. आता बघू आता इथून किती वेळानंतर येते राईड. टाईम झालाय बघा सोळा म्हणजे चार वाजून त्रेचाळीस मिनटं झालेत आणि मी पोचलो आता नांदेड सिटीला. आणि आता अर्धा तास तिथं कोथरूडला वेट केल्यावरती मग एक राईड वाजली. वाजत होते तसे पण रेट खूपच कमी होता, त्याच्यामुळे मी एक्सेप्ट करत नव्हतो. <coughs> तर आता नांदेड सिटीला आलोय आणि ह्याचे उबरचे उबरचं घेऊन आलोय मी. हे बघा ही राईड आहे. दहा किलोमीटरला आपल्याला दोनशे अकरा रुपये दिलाय. आणि ola काहीतरी प्रॉब्लेम झालाय वाटतं, ॲप म्हणजे बंद होत नाही आणि एक सुद्धा बुकिंग वाजत नाही आहे हे बघा. आणि लॉग आउट करायचा प्रयत्न पण करतोय मी, लॉग आउट पण होत नाही आहे हे बघा. काहीच होत नाही बघा, काहीतरी एरर दाखवते आणि बुकिंग पण येत नाही आहे. तर बघू आता काय, लय वेळ झाला थांबलोय मी ते ola ola बंद करायचा प्रयत्न करतोय पण काय बंद होत नाहीये. चला उबरमध्येच घेऊ आता एखादी बुकिंग, देतो अपडेट. टाइम झालाय बघा सहा वाजून छप्पन मिनिटं झालेत आणि तुम्हाला मी लास्ट अपडेट दिलं होतं, मी नांदेड सिटीला होतो आणि तिथून बाहेर पडलो होतो, मी बाहेर थांबलोच होतो अर्धा तास वगैरे तिथं थांबलो. त्याच्यानंतर मला एक प्राईमची राईड आली उबरमध्ये, त्याचे आपल्याला अठरा किलोमीटरचे तीनशे शेहेचाळीस रुपये भेटले. ती होती राईड कोरेगाव पार्कला आणि कोरेगाव पार्कवरून लगेच मला पडली कुठली, कोरेगाव पार्कवरून मी कल्याणीनगर साईडला गेलो होतो. मग कल्याणीनगर साईडहून परत मला कोरेगाव पार्कची आली, दोन सव्वा दोन किलोमीटरची होती, एकशे सत्तावन्न रुपये भेटत होता. म्हणलं चला घ्या तेवढं. आणि त्याच्यानंतर परत मला क कोरेगाव पार्कवरून मला आली आता एस जी एस मॉल कॅम्पचे, याचे मला एकशे सत्तावन्न रुपये भेटलेत अडीच किलोमीटरचे आणि कस्टमरने दोनशे रुपये ऑनलाईन केलेला आहे, म्हणजे चाळीस बेचाळीस रुपये एक्स्ट्रा केला कस्टमरनी. ॲक्च्युली फॉरेनर कस्टमर होता तो. तर काय उबरचं जे प्राईम कस्टमर असतात त्यांचं बोलणं, त्यांचं जे वागणूक असतात ते वेगळी पद्धतीचं असतात. ते गाडीत बसतानाच हॅलो हाय असं म्हणतात, ते नाहीतर मॉर्निंगला असेल तर गुड मॉर्निंग म्हणतात. तर ते तसे कस्टमर भेटले तर जरा बरं वाटतं बाबा, काहीतरी गाडी गाडी चालवायला थोडं मजा तरी येते. नाहीतर आपले मिनीचे गोचे त्यांचं बोलणं तर वेगळं. आणि मिनी गोमध्ये जर बुक केली गाडी तर चार चार जण येतात ते बसायला. आणि प्राईम आणि प्राईममध्ये जर असेल एक किंवा दोन जणच असतात, जास्त नसतात पण ते लोक. तर ठीक आहे, आता एस जी एस मॉलचे इथं आहे, तर आता बघू इथून कुठली राईड येते. आता ola सिस्टम down' झालं होतं, चालू झालेलं आहे वाटतं. तर आता ola पण चालू करतो, मग देतो अपडेट. टाईम झालाय बघा नऊ वाजून पंधरा मिनटं झालेत आणि मी पोचले कुठं के एस बी चौकला. आणि मी संगमवाडीला होतो, तिथंच एक छोटी छोटी दोन राईड मारले. एक दो अडीच किलोमीटरची दोन राईड मारले, एकला एकशे सत्तावन्न रुपये भेटले. आणि त्याच्यानंतर परत मला अजून अडीच किलोमीटरचीच राईड आली पाचशे मीटर अंतरावरून उबरमध्ये प्राईममध्ये, त्याच्याला दोनशे सात रुपये भेटले. आणि आता मी संगमवाडीला पार अर्धा पाऊण तास थांबल्याच्या नंतर रॅपिडोमध्ये राईड आली, कुठली के एस बी चौकची, आणि ह्याचे आपल्याला भेटलेत तीनशे नव्वद रुपये. ॲक्च्युली कस्टमरकडून दोनशे नव्वदच घेतला त्यांनी, आपल्याला तीनशे शहाण्णव रुपये दिलेत, म्हणजे एकशे चार शा म्हणजे एकशे सहा रुपये त्यांनी खिशातनं दिलेला आहे. तर ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पैसे भेटणं बरोबर महत्त्वाचं आहे. तर ते कस्टमरला डिस्काउंट देत आहे वाटतं. तर ठीक आहे, आता मी इथून सगळं डिव्हाइस वगैरे बंद केलेलं आहे, आता चाललो आहे एम टी घरच्या साईडला. तर कुठंतरी साईडला घेऊन तुम्हाला मी पूर्ण आज किती अर्निंग झाली सगळं डिटेल्स दाखवतो. मित्रांनो टाईम झाला आहे बघा, साडेनऊ वाजलेत आणि मी पोचलो आहे घरापाशी, म्हणजे अजून एक किलोमीटर राहिलं आहे घर. आणि आजची अर्निंग दाखवतो तुम्हाला. रॅपिडोमध्ये तीनशे शहाण्णव कॅल्क्युलेशन करून दाखवतो तुम्हाला. तीनशे शहाण्णव प्लस उबरमध्ये झाले बघा चोवीसशे एकोणपन्नास शे एकोणपन्नास प्लस ओलामध्ये झाले नऊशे चौदा, नऊशे चौदा टोटल झाले अर्निंग तीन हजार सातशे एकोणसाठ. ह्याच्यात मायनस करायचे आहे दोनशे चाळीस रुपये पास, तर तीन हजार पाचशे एकोणीस एवढी अर्निंग झाली. एवढी अर्निंग करण्यासाठी आपली गाडी चालली एकशे ऐंशी किलोमीटर आणि अजून एक एक दीड दोन किलोमीटर म्हणजे एकशे ऐंशी ती एकशे ब्याऐंशी ते एकशे त्र्याऐंशीपर्यंत आपली गाडी चालेल घरापर्यंत. आणि आपल्याला सी एन जी गेला असणार आहे सहाशे रुपयाचा, सहाशे ते साडेसहाशे रुपये. ह्याच्यातनं आपण मायनस करू साडेसहाशे रुपये, तर अठ्ठावीसशे एकोणसत्तर रुपये आपला बॅलन्स राहिले, साडेसहाशे रुपये लागला असणार आहे. तर ठीक आहे, आज मकर संक्रांती होती तरी पण धंदा होता तसा. आणि दुपारी ओलाचं सिस्टममध्ये काहीतरी डाऊन झालं होतं, त्याच्यामुळं ola काही एवढं झालं नाही आहे. ola तरी पण आता चार पाच दिवसापासून ola होतच नाही आहे, कारण एक्सेप्ट जेव्हापासून हे हे चालू झालं आहे काय नवीन सिस्टम, तेव्हापासून ओलाचं थोडं एक्सेप्ट व्हायला प्रॉब्लेमच होतोय, त्याच्यामुळं मी ओला थोडा कमी केला आहे करायचं, उबरच करतोय. तर ठीक आहे, आजची अर्निंग चांगली झाली. मग उद्या इलेक्शन आहे, उद्या सकाळी वोटिंग वगैरे करून मग चालू करू काम, नाहीतर सकाळी लवकर चालू करून मग दुपारनं मग येऊन वोटिंग करून मग चालू करू. तर ठीक आहे, तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि गुड नाईट मित्रांनो.